नमस्कार मंडळी, आज ना मंडळी आलू पनीर पराठा बनवलेला आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याच्यासोबत झणझणीत, चमचमीत आणि चटपटीत अशी चटणी बनवलेली आहे. मऊ लुसलुशीत टम्म फुगणारा पराठा आज आपण इथं बनवलेला आहे. तर मी पनीरसुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. परत चटणीसुद्धा कशी बनवायची ते सुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर बघू शकताय मस्त असा टम्म फुगून तयार होतो आपला पराठा. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असं कधीतरी संध्याकाळच्या दुपारच्या जेवणासाठी बनवू शकताय तुम्ही. मस्त लागतात, चवीला भन्नाट लागतात. पनीर कणाकणाला किंवा घासाघासाला पनीर लागेल याची काळजी या व्हिडिओमध्ये मी घेतलेली आहे. तर बघू शकताय बाहेरून जर तुम्ही पनीर आणलात तर ते पनीर तुम्ही किसून घेऊ शकताय, पण मी इथं घरातल्या घरातच पनीर बनवलेलं आहे. तर सर्वात अगोदर मी बटाटे उकडत घालत आहे. तर बटाट्याचे एकातनं चार काप करायचे आहेत आणि त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर मी एक तीन ते चार बटाटे मोठ्या साईजमधले घेतले होते. तर तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय बटाट्याचं प्रमाण. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे, त्याच्यामध्ये छोट्या ग्लासनी वरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आणि आता याला एक दोन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत. आता इथं मी एक लिटर दूध घेतलेलं आहे, फुल फॅट म्हशीचं दूध आहे. तर बघू शकताय गाईचंसुद्धा घेऊ शकताय, पण पनीर थोडंसं जास्त होईल म्हणून मी म्हशीचं घेतलेलं होतं. तर आता इथं गॅसवर ठेवून ह्याला उकळी येईस्तवर आपल्याला थांबायचं आहे. तर बघू शकताय मी इथं गॅ गॅसवर दूध गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता दूध फाडण्यासाठी आपल्याला पनीर आपण घरातच बनवतोय म्हणली होती मी सुरुवातीला. तर आता इथे एक लिंबू होतं माझ्याकडं, म्हणजे अर्ध लिंबू आहे, तर ते घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक तीन ते चार चमचे पाणी घातलेलं आहे. आणि आता हे लिंबाचा वापर करूनच आपण दूध फाडणार आहोत. तर दुधाला इकडं उकळी आलेली आहे आपल्या. आणि आता बघा बघू शकता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, नाहीतर दूध उतू जाऊ शकतं. तर आता एका हाताने चमच्याने हलवत राहायचं आहे आणि एका हाताने लिंबूचं पाणी ओतून द्यायचं आहे याच्यामध्ये. आणि गॅसची फ्लेम बंद लगेच करायची नाही, तर तुम्हाला का ते पुढं जा चालून सांगणारच आहे. तर दूध फुटेपर्यंत किंवा फाटेपर्यंत आपल्याला याला चमचा ढवळून घ्यायचा आहे. थोडंसं गॅस फास्ट करायचा आहे. एक उकळी ये येऊ द्यायची आहे या पाण्याला किंवा या छेन्याला म्हणू शकताय किंवा पनीरला म्हणू शकताय. तर आता इथं बघू शकताय मी गॅस बंद केलेला नाही अजून पण. तर उकळी येऊ द्यायची आहे. थोडीशी उकळी आली की पनीर एकदम सॉफ्ट होतं. तर याच्यासाठी ही टिप्स मी फॉलो केलेली आहे या ठिकाणी. तर बघू शकताय मस्त असं आता आपलं पनीर रेडी आहे म्हणू शकताय. तर आता इथं एक कढई घेतलेली आहे, तुम्ही काही घेऊ शकताय. तर त्याच्यावर मी पुरणाची चाळण ठेवलेली आहे, कॉटनचा कपडा अंथरून ठेवा द्यायचा आहे आणि त्याच्यावर हे ओतून द्यायचं आहे पनीर आपलं, म्हणजे पाणी अलग होईल. आता इथं बघू शकताय मस्त असं मी पा पाणी ओतून दिलेलं आहे पनीरचं याच्यामध्ये. तर पनीर आता लिंबाचा वापर केल्यामुळं थोडंसं आंबटपणा असतो याच्यामध्ये, तर शक्यतो तो राहू नये म्हणून मी इथं थोडंसं पाणी थंड घालून घेतलेलं आहे, म्हणजे जे हांड्यामध्ये आपण भरून ठेवतो पाणी ते घालून घेतलेलं आहे या ठिकाणी. तर बघू शकताय मस्त असं आता पनीर आपलं धुवून झालेलं आहे. थोडंसं चमच्याने ढवळाढवळ करायची म्हणजे याच्यातला आंबटपणा निघून जाईल आणि पूर्णपणे पाणी आपल्याला याच्यामधलं काढायचं नाही, शक्य होईल तेवढंच आपल्याला पाणी काढून घ्या द्यायचं आहे. तर वरती वजन वगैरे ठेवायची गरज नाही, कारण आपण असंच पनीर वापरणार आहोत, तर याला किसणार वगैरे नाही. जे बाहेरून पनीर तुम्ही आणता ते किसून घेतलात तरी चालेल. पनीरमधलं पाणी पिळून पिळून काढून बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता इथं पीठ मळून घ्यायचं आहे. आता शक्यतो तुम्हाला पीठ म्हणलं तर गव्हा गव्हाचंच घ्यायचं असेल तर तुम्ही गव्हाचंच घेऊ शकताय, पण मी इथं मिक्स वापरलेला आहे. दोन कप मी मैदा वापरलेला आहे आणि एक कप मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर दोन्ही पीठ आपण चाळून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता इथं बघा मऊ लुसलुशीत आणि टम्म गुबगुबीत पराठा फुगण्यासाठी मी इथं एक टिप्स सांगणार आहे. तर तीन ते चार चम्मच आपलं साधं तेल असतं बघा, ते टाकून घेतलेलं आहे या ठिकाणी आणि त्याला मस्त असं चोळून पिठाच्या कणाकणाला लागेल असं आपल्याला लावून घ्यायचं आहे किंवा बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सैलसर डोमळून घ्यायचं आहे, जास्त घट्टसर करून घ्यायचा नाही आणि जास्त सैलसरही करायचा नाही. बघू शकताय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आता या कपाने मला दोन कप पाणी घेतलं होतं, त्याच्यामधलं पाव पे कपापेक्षाही थोडंसं पाणी कमी उरलेलं आहे. तर तुमचं एक एक दोन चमचे जास्त तर होऊ शकतं किंवा कमी तर होऊ शकतं. तर बघू शकताय तो थोडंसं तेलाची धार वरनं सोडलेली आहे किंवा पीठ हडकू नये म्हणून, आणि पूर्ण प पिठाला तेल लावून घेतलेलं आहे आणि हे भिजत ठेवायचं आहे आता आपल्याला. तर आता परत एक मिक्सरचा जार घेतलेला आहे मी, हिरवी मिरची लसूण याच्यामध्ये वाटून घ्यायचं आहे मला. तर आपण जे मसाला बनवणार आहोत पनीर आणि आलूचा, तर त्याच्यासाठी हे हिरवी मिरचीचा मसालाच टाकणार आहे मी, लाल तिखट वगैरे याच्यामध्ये वापरणार नाही. तर बघू शकताय मस्त असं भरडसर वाटून घेतलेलं आहे, हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आता इथं बटाटे सगळे मी किसून घेणार आहे, म्हणजे गाठी घोटाळा राहणार नाहीत आणि राहिल्या तर ते कसं प पराठ्यामधनं बाहेर येऊ शकतं, म्हणून मी इथं शक्यतो किसूनच घेत आहे. तर तुमचे बटाटे जास्त शिजलेले आहेत असतील तर तुम्ही हाताने सुद्धा मॅश केलात तरी चालेल. तर आता इथं मी पनीर टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. तर बघू शकताय पनीर मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे. हाताने जरी केलात तरी होईल, व्हिडिओ तुम्हाला दिसतच असेल. तर अशा पद्धतीचं मी पनीर मोकळं मोकळं करून घेत आहे आणि अशा पद्धतीचा मसाला बनवला की पराठ्याच्या काठोकाठ जातो. दुसरी गोष्ट काय, हे पनीर प्रत्येक घास घासा घासाला चव येते पनीरची. तर आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक ते दीड पळी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर बाकीचे मी काहीच वापरलेलं नाही या ठिकाणी, म्हणजे फोडणीसाठी फक्त मोहरी वापरलेली आहे. तुम्हाला जिरा आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकताय, पण शक्यतो मी मोहरीच टाकलेली आहे या ठिकाणी. तर आता बघू शकताय कांदा जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकताय, पण प ब पराठ्यामधनं बाहेर येतो म्हणून मी वापरलेला नाही. तर आता इथं जे आपण मिश्रण वाटून घेतलं होतं हिरवी मिरची आणि लसणाचं, ते याच्यामध्ये टाकायचं आहे. चांगलं असं फा फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय आवडीप्रमाणे हिरवी मिरचीचं ठेचा तुम्ही कमी जास्तीसुद्धा करू शकताय बरं का. एक ते दीड मिनटं फ्राय करून झाला, थोडासा कलर हलका चेंज होत आला की मग याच्यामध्ये लगेच आपल्याला जे बेसिक मसाले घालून घ्यायचे आहेत. म्हणजे हळद हळदच घाल घातलेला आहे मी. तिखट तर आपण अगोदरच हे केलेलं आहे, घातलेलं आहे. तर बघू शकताय दुसऱ्या तिखटचा मी वापर केलेलाच नाही या ठिकाणी. तर आता हे मिश्रण घालून घ्यायचं आहे बटाटे आणि पनीरचं, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता एकजीव करून घ्यायचं आहे. सगळंच मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे म्हणू शकताय. बघू शकताय एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला आणि वरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे आणि आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर मस्त घट्टसर आता आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे, पाणी अजिबात सुटलेलं नाही. या ठिकाणी प्रत्येक टिप्स फॉलो करा म्हणजे तुमचासुद्धा पराठा असा परफेक्ट बनेल. तर बघू शकताय मी इथं परत एक मिक्सरचं जार घेतलेला आहे. आता आपण चटणीची तयारी करणार आहोत किंवा चटणी बनवून घेणार आहोत. तर आता साली सकट मी शेंगदाणे खमंग असं डाग पडेपर्यंत भाजून घेतलेले आहेत या ठिकाणी. तर दहा ते बारा पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत. इथं एक इंच तुकडा घेतलेला आहे आल्याचा. तर बघू शकताय आता इथं मी लाल तिखट घालत आहे. तर हिरवी मिरची न वापरता लाल तिखट वापरा, म्हणजे मस्त चटणी होते तुमची चटपटीत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे या ठिकाणी. तर आता इथं बघू शकताय तिखटाचा प्रमाण तुम्ही कमी जास्तीसुद्धा करू शकताय. तर हे अंबारीचं तिखट आहे. तर याच्याने कलर पण छान येतो आणि तिखट पण होतं म्हणून मी हेच वापरलेलं आहे. तर आता इथं चटपटीतपणा येण्यासाठी दह्याचा वापर केलेला आहे मी. तर दही घेतलेला आहे एक दोन चमचे मी मोठ्या चमच्याने दही घेतलेलं आहे. थोडंसं मी वाटते वेळेस पाण्याचा पण अर्धी वाटी वापर केला होता. तर बघू शकताय मस्त अशी दाटसर आता चटणी आपल्याला आपली रेडी झालेली आहे. थोडीशी जास्तच दाटसर होती म्हणून मग मी या ठिकाणी थोडंसं भांड्यात पाणी घालून याच्यामध्ये टाकलेलं होतं. तर तुम्हाला आवडीप्रमाणे कमी जास्तीसुद्धा करू शकताय, पातळ कितपत पाहिजे पाण्याचं प्रमाण. तर बघू शकताय इथं काढून घ्यायचं आहे. बघू शकताय एकजीव करून घ्यायचं आहे पाणी टाकल्याच्या नंतर. आणि आता मी कडकडीत तेल गरम करून घेतलं होतं, फक्त त्याच्यामध्ये मोहरी घालून तडका देऊन घेतलेला आहे. आता इथं पीठ भिजत भिजून झालेलं आहे आपलं आणि स्टफिंगसुद्धा बघू शकताय किती दाटसरपणा आणि अजिबात चिकट किंवा पातळ वगैरे काही झालेली नाही. तर अशा पद्धतीचे नक्की स्टफिंग बनवून बघा किंवा पनीर पराठा बनवून बघा, नक्की आवडेल सगळ्यांना. थोडासा लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा मोठा गोळा घेत आहे, थोडेसे छोटे छोटेच बनवत आहेत आहे मी इथं पराठे. उंडा बनवून घ्यायचा आहे आणि आता याला कोरड्या पिठामध्ये डीप करून घ्यायचं आहे, खोलगट वाटीसारखं बनवून घ्यायचं आहे. व्हिडिओ दि दिसतच असेल तुम्हाला. तर आता इथं मी मावेल इतकं मग आतली स्टफिंग भरून घ्यायची आहे किंवा पनीर आणि आलूची जे स्टफिंग बनवून घेतली होती ते घालून घ्यायचं आहे. कोरडं पीठ हाताला लावत लावत आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. जसा पुरणपोळीचा उंडा आपण भरतो तशा पद्धतीचा बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकताय मस्त असं बनवून घेतलेलं आहे. आतून दाबत दाबत वरती असं पीठ ओढून घ्यायचं आहे. तर उरलेलं एक्स्ट्राचं पीठ असेल तर तुम्ही काढून टाकू शकताय, पण माझं एक्स्ट्राचं पीठ एवढं काही नव्हतं म्हणून मी तिथं जागेवरच चिपकून दिलेलं आहे. थोडंसं चिपकत नसेल तर थोडंसं पाण्याचा बोट लावून त्याला चिपकावून घ्यायचं आहे, म्हणजे सुटणार नाही आपली किंवा पराठा फुटणार नाही, टम्म फुगेल. तर बघू शकताय त्या खालनं वरनं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि पातळ सणसणीत आता पराठा लाटून घ्यायचा आहे आपल्याला. तर जास्त जाडसर नाही तर पातळ लाटून घेतलेला आहे या ठिकाणी मी. तर बघू शकताय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर आता एक बाजूने पीठ लावायचं आहे आणि दुसरी बाजू पलटी मारून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूनं सुद्धा लाटणं एकदम जोरात मारलं तरी पराठ्याची स्टफिंग बाहेर येणार नाही, हे शंभर टक्के गॅरंटी आहे. तर बघू शकताय पातळ पराठा लाटून झाल्याच्या नंतर इथं तवा अगोदरच मी गरम करायला ठेवला होता आणि तवा मस्त गरम झाला की मग लगेच याच्यावर पराठा ओतून टाकून द्यायचा आहे. आणि आता खालची बाजू भाजून झाली की लगेच पलटी मारून घ्यायचं आहे. वरच्या बाजूला तेल लावून घ्यायचं आहे. तेल, तूप, बटर काही लावू शकताय तुम्ही. तर बघू शकता गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. डाग पडेपर्यंत खमंग असा पराठा भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी टम्म गुबगुबीत प फुगलेला पराठा या ठिकाणी रेडी आहे म्हणू शकताय. अशाच पद्धतीचे पराठे आता बनवून घेणार आहोत. बाकीचेही टम्म गुबगुबीत आलू पनीर पराठा बनवू शकताय तुम्ही अशा पद्धतीचा. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
म्हणजे तुम्हाला
कळेलच. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला तर प्लीज चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.